नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाकुंभ मेळा, जगात पाप वाढलं तसं पुण्यही वाढलंय. सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभ मेळावा सुरू आहे. त्या निमित्ताने जे धिंगाणा पाहायला मिळतोय ते भयंकर आहे. म्हणजे श्रद्धा, अतिश्रद्धा, अतिश्रद्धेचा बाजार, मार्केटिंग आणि त्याला बळी पडणारे श्रद्धाळू भाविक. महाकुंभ मेळावा गेल्या 33 दिवसापासून सुरू आहे, आणखी 10 दिवस चालणार आहे. म्हणजे 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभ आहे. 3 नद्यांचा संगम तिथे होतो. त्या जागी स्नान केल्याने पाप धुतली जातात, पापमुक्त होतो. ही श्रद्धा आहे. माणूस किती बदलला तरी त्याच्या श्रद्धा अजूनही कायम आहे. त्यासाठी तो पापमुक्तीसाठी सध्या धावतोय प्रयागराजला. त्यातून सुरू प्रचंड गर्दी, ट्रॅफिक जाम, मग चेंगराचेंगरी. पहिल्या दिवशीच चेंगराचेंगरी झाली, त्यात काही लोक गेले. नक्की किती गेले याचं हे अजूनही कोड आहे. आता पुन्हा प्रयागराजला जाण्यासाठी एक रेल्वे गाड्यामध्ये एक प्रचंड गर्दी आहे. काल रात्री दिल्ली स्टेशनवर रेल्वे डब्यात घुसण्यासाठी जी गर्दी झाली त्यातून अनेकांचे जीव गेले, कारण श्वास गुदमरल्यामुळे 18 जण गेले असं सरकार सांगते. ही दिल्लीची गोष्ट आहे. म्हणजे सध्या काय सुरू आहे म्हणजे भाजपने या मेळाव्याचं मार्केटिंग केलं आहे, हे तर उघड आहे. तिथे योगींचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे. आतापर्यंत 50 कोटी लोक त्या संगमावर स्नान डुबकी मारून गेले आहेत. 50 कोटी लोक जगभरातून आले आणि अजूनही सुरू आहेत, प्रचंड गर्दी सुरू आहे. तर सर्व रस्ते तुडुंब भरलेले आहेत प्रयागराजकडे जाणारे, ट्रॅफिक जाम आहे, रेल्वे गाड्या म्हणजे हालच हाल आहेत. तसंही रेल्वेच्या डब्यामध्ये जागा नसतेच. आता ते दिल्लीची जी घटना झाली त्यात कोण जबाबदार आहे याची आता सध्या पोस्टमार्टम सुरू आहे. पण असं म्हणतात की दोन गाड्यांची वाट पाहत लोक रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभे होते. त्यावेळेला एक नवी स्पेशल रेल्वे आम्ही सोडतोय प्रयागराजसाठी अशी घोषणा झाली. त्यामुळे काही लोक तिकडे धावले आणि तिथे चेंगराचेंगरी झाली, अनेकांचे तुडवले गेले लोक. काय म्हणजे ते का धिंगाणा म्हणजे काय ते हे सर्व टाळता आलं असतं. म्हणजे प्रॉब्लेम हा आहे की भाजप एकटाच या मेळाव्याचं मार्केटिंग का करतोय? म्हणजे हिंदूंची मतं काँग्रेसलाही पाहिजेत, समाजवादी पक्षालाही पाहिजेत. हे दोघेही शांत आहेत, विरोधक शांत आहेत. हे फक्त योगी आदित्यनाथच सर्व सर्कस करतायत. तर भाजपमध्ये वॉशिंग मशीन असताना हे पुन्हा गंगेचं स्नान, डुबक्या याची गरज काय असाही प्रश्न अनेकांना पडत असणार. की भाजपकडे वॉशिंग मशीन आहे, मग इकडे ही गर्दी काय? म्हणजे मंत्री संत्री महामंत्री सर्व तिथे डुबक्या मारतायत आणि तिथे फोटो काढून घेत आहेत, व्हायरल व्हिडिओ व्हायरल होत आहेत. म्हणजे सामान्य माणूस किती वेळा झाला आहे याचं एक उदाहरण म्हणजे काही लोकांनी एक नाव केली, त्या नावेत बसून 7 लोक म्हणजे जलमार्गाने म्हणजे नद्यांच्या मार्गाने प्रयागराजपर्यंत पोहोचले, कारण रस्त्यावर ट्रॅफिक जॅम होता. अनेक लोक वैतागून अर्ध्यातूनच परत जात आहेत. या गर्दीचा आणि फायदा गैरफायदा अनेक लोक घेत आहेत. म्हणजे तिथे चहा 100 रुपये कप वगैरे वगैरे असा विकला जातोय. राईस प्लेट 900 रुपये, 1000 रुपये राईस प्लेट. तिकडून आले लोक सांगतायत की तिथे काय सुरू आहे. आणि योगी म्हणतात व्यवस्था आहे, चांगली व्यवस्था आहे. व्यवस्था चांगली कशी राहू शकते? जिथे नॉर्मल परिस्थितीत ट्रॅफिक जॅम आणि सर्व गोंधळ असतो तिथे तुम्ही यात्रा म्हणाल, महामेळावा म्हणाल तर ते गर्दी होणारच तिथे. त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित झालं नाही हा प्रॉब्लेम आहे. त्याबद्दल बोलायला कोणीच तयार नाही. म्हणजे किती मेले, किती जखमी झाले, काय आकडा येतो 18-20 18-20. पण ज्या पद्धतीत लोक तिथे गर्दी करतायत, श्रद्धेचा महापूर, म्हणजे भाजपला पुढची निवडणूक आता आरामात, नो प्रॉब्लेम. कारण दुसरा इश्यूच नाही आहे. महाकुंभ, तर महाकुंभ ही किती कोटी रुपयाची सर्कस आहे. पुढच्या महिन्यात, पुढच्या वर्षी म्हणजे 27 मध्ये आपल्या नाशिकला सिंहस्थ आहे. हे जे मेळे आहेत, महामेळे आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत, याच्यासाठी काही वेगळे कायदे करण्याची आवश्यकता आहे. ते कोटी कोटी लोक तिथे मावूच शकत नाहीत. तुम्ही ते संगमावर तिथे हे लोक जातात, ते चेंगराचेंगरी होणारच, गैरव्यवस्था होणार, अव्यवस्था होणार. म्हणजे सध्या महाकुंभ गाजताय, ते इतके लोक मेले, तितके लोक चेंगरले आणि ही मिसमॅनेजमेंट आहे. इथे काहीतरी व्यवस्थित चांगलं या महाकुंभातून अमृत काढता आलं असतं. नेमकं कोण फेल्युअर झालंय? सरकार फेल्युअर आहे की जनता फेल्युअर आहे? किती लोकांनी तिथं जायचं हे लोकांनी ठरवलं पाहिजे. इथून हात जोडा ना तुम्ही, तुम्हाला काय वाटते? लालू प्रसाद यादव, यादव कुलोत्पन्न लालू प्रसाद यादव यांनी मोठी मार्मिक प्रतिक्रिया दिली आहे. लालू प्रसाद यादव म्हणतात महाकुंभ फालतू आहे. तुम्हाला काय वाटतं, महाकुंभ फालतू आहे? फालतू असेल तर फालतू कोणी केला? कॉमेंट करा. नमस्कार.